शहरातील रजिस्ट्री कार्यालयातील दुय्यम निबंधक कार्यालयात आग लागल्याची घटना घडली असून सिटी चौक पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्ञाताने लावलेल्या आगीत दुय्यम निबंधक कार्यालय क्रमांक 1 जळून गेल्याची माहिती कर्मचाऱ्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन नोंदणी विभागाचे महानिरीक्षक रवींद्र बिनवडे, उपमहानिरीक्षक विजय भालेराव, सह जिल्हा निबंधक विवेक गांगुर्डे, दुय्यम निबंधक आबासाहेब तुपे, राजेश राठोड यांनीही घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. घडलेली घटना धक्कादायक असून याबाबत सखोल चौकशी करण्याचे निर्देश बिनवडे यांनी दिले. त्यामुळे भालेराव, गांगुर्डे यांनी पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांची भेट घेऊन घटनेची माहिती दिली. तसेच दुय्यम निबंधक रवींद्र तांडे यांनी याबाबत सिटी चौक पोलीस ठाण्यात सविस्तर तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.